हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हा सगळ्यांना कळालंच असेल की आज ब्लॉग कशाविषयी बनवला आहे आपण म्हणून. तर तरी पण सांगते की आजचा ब्लॉग जो आहे आपण हळदी कुंकू विषयी बनवलेला आहे.
पैकी आपले तिळगुळाचे लड्डूसुद्धा बनवून घेतले बिना पाकाचे. तर आता लड्डू वगैरे बनवून झाले आपले तिळाचे लाडू. आणि त्यानंतर आता गाजरचा हलवा पण आपला इकडे तयार चालू आहे बनवायचं. तर आता गाजरचा हलवा तर म्हणजे आता काहीतरी बनवायचंच तर म्हटलं गाजरचाच हलवा बनवू आणि त्यामध्ये तिळगुळाचे लाडू तर पाहिजेच आपल्याला. तर चला.
तर मी आवरून वगैरे रेडी झाले माझं आणि खूप डेकोरेशन वगैरे करायला टाईम लागला, तर रांगोळी काढायला काही टाईम भेटला नाही. तर मग सुषमाताई लवकर आल्या होत्या, तर सुषमाताईनेच रांगोळी वगैरे काढून घेतली बाहेर छोटीशी. आणि त्यानंतर इथं बघा मस्तपैकी मी आतमध्ये डेकोरेशन वगैरे करून घेतलं. जेवढं म्हणजे इकडं काही आम्ही जास्त काही इथं आपल्याला भांडे वगैरे थोडंसं डेकोरेशन करायचं म्हटल्यानंतर थोडेसे भांडे वगैरे तर लागतातच. तर त्यासाठी इकडं काही एवढं आमच्याकडं एवढं इतक्या लांब आपण भांडे वगैरे काही घेऊन येऊ शकत नाही. जेवढे आहेत त्याच्यामध्येच आम्ही मी एक छोटंसं आणि सिम्पल असं डेकोरेशन केलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम सिम्पल असं डेकोरेशन मी केलं होतं आणि एवढं डेकोरेशन करायला एकटीला खूप जास्त वेळ पण गेला, त्यामुळं मग मी स्वतःचं पण आवरलेलं नाही. सिम्पलच साडी वगैरे घातली, काहीच हेअरस्टाईल वगैरे काहीच केलेली नाही आहे, कारण टाईमच भेटला नाही. डेकोरेशन करायलाच खूप सारा टाईम गेला आहे. तर अशा पद्धतीने आपण एकदम सिम्पल असं डेकोरेशन वगैरे इथं केलं आहे. तर म्हटलं काहीतरी नवीन आपण पण करू, कारण आता काय काही सगळे दिवस तर सारखेच असतात, तर म्हटलं एक दिवस काहीतरी स्पेशल बनवून बघू, काहीतरी नवीन करू. तर मी आज डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि सगळे आपल्या जेवढ्या मराठी बायका इथं आहेत त्यांना बोलवलं होतं. तर हे बघा इथं मी सगळं अगोदर केलं होतं, तर याच्यावरती एक झाकण टाकून ठेवलं होतं रुमाल वगैरे, कारण केव्हाचं बनवून ठेवलं आणि असं कोरडं ठेवायला बरोबर नाही वाटत, त्यामुळे झाकण वगैरे ठेवलं होतं मी याच्यावरती. आणि हे मस्त याच्यामध्ये बोरं वगैरे, शेंगा, म वटाण्याच्या शेंगा वगैरे जे काही इकडं भेटेल तेवढं मी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि बोरं तर मी गावाकडूनच येताना आणले होते, सुट्टी गेलो होतो तेव्हा. तरी बघा अशा पद्धतीने इथं पतंग वगैरे आणि त्याच्यावरती सग पूर्ण शिंगारचं सामान वगैरे ठेवलं आहे. त्यानंतर इकडं थोडंसं डेकोरेशन केलं आहे गणपतीची मूर्ती वगैरे ठेवून. तर अशा पद्धतीने बघा केलेलं आहे आपण सगळं काही.
नाही हो पण ओ बाई, एवढी थंडी वाजते ना आज.
आणि आता बायकांना बोलवलं होतं, तर बायका पण सगळ्या आल्या आहेत आता.
काम करावं लागतं तेव्हा थंडी समजते.
आणि इथून पुढं आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण चालू करू.
झोपू नको बाबा, ती दीदी व्हिडिओ बनवते. थांब गं, इशू. ऐ, ऐ बेटा.
मला म्हणलं नाही, हे म्हणे ड्रेस टाकायलो. मी यांना विचारलं बरं का.
हा ऑनलाईन मागवलाय ना ड्रेस ऑनलाईन. माझा पण सेम असाच आहे, पण कलर वेगळा आहे तुमच्या साडीचा जसा आहे तसा.
हा तो पिस्ता, सॉरी, पर्पल कलरचा.
हा Purple colour.
घ्या बाई, पुढच्या वर्षी कुठं राहून काय राहू
ओढणे नाही राहतो पण.
कुठं राहून काय राहू बाई.
ना, कसं होऊन जाईल ना. मागच्या वर्षाचे माझ्याकडे सगळे फोटो.
माझ्याकडे बी आहे हो.
मागच्या वर्षी पण मज्जा आली बाई हळदी कुंकवाला.
हा भाई, लईच खरंच ना.
पण पाचही दिवस ना साड्या टाकून होत्या म्हणजे छान.
आपण त्या मागच्या वेळेस सगळ्या ब्लर करून टाकू.
जरा नाही वा, राहू दे ना.
नाही, इकडून करतो.
हा.
ओ, इकडे पा.
थोडे फेकून द्या.
नाही हो बाई, तिकडूनच पाठवलं.
जाड तर जाड बाई माझी.
फॉर्म फॉर्म केले मी.
हे स्नेहलताई सारखंच आहे का? पण नाही ना.
तशा नाही येत पण.
हातातच दे बाई.
दाणे नहीं दे भैया, हमको दाणे दो ना, तिळगुळ के दाणे दो. थांब बेटा.
पूजा ताई, फोटो चांगले काढा, मागून लक्ष नाही.
इकडं माझ्याकडं. हम्म, इकडं बघ ना आहे.
हे बाई, आमचं थोबाडवरीच पाहिलं ना.
उलट साधे सांगितलं होतं हॉलिडे होमवर्क.
तेव्हा नव्हते बाई, आम्ही संक्रांती.
नाही, माझ्या जवळ न होते बाई.
संक्रांती.
माझी लेकरं पडू पडू करायले.
आताच हा मग आता स्कूल खुलली तेव्हाच ना, संक्रांती झाल्यानंतरच.
आम्ही संक्रांती संक्रांतीचेच आणले. मग तुम्ही पुजले नाही? खण नाही पुजले, खण नाही पुजले तुम्ही?
आमच्याकडे नाही ना तसं.
हा, आमच्याकडे नाही राहत.
आमच्याकडे ब्राह्मण पू- अं, करतो सगळं. ब्राह्मण येतो एका बाईच्या घरी.
आमच्याकडं बैले आणून देतात पोळायला.
बैल देतात.
हा, आमच्याकडे बैल आणून.
हे पण देतात आमच्या संक्रांतीला.
हम्म, आमच्याकडे नाही करत.
आता नाही आमच्यात हे.
आमच्या आमच्या आवर्जून आमच्याकडे जेवढ्या बायका आहे घरात प्रत्येकीचे पाच पाच.
हा. आणि काय द्यायचं त्यांना?
गहू काही पण भात देतात आमच्याकडे.
आमच्याकडे
माझ्या माहेरी गहू देता आणि आमच्या सासरी भात देतात. भात पिकत आहे ना आमच्याकडे, भातच देतात.
हा, ज्यांच्याकडे जे पिकतं ते देतात.
हा, राशन आमच्या इकडं ते बैले आता काही नाही. त्याच्यात काय आहे? आणि बोरं कुठून?
गावाकडून आम्ही आणि म्हणून.
तुमचं आणि त्यांचं जवळ
व्हिडिओ काढते मी.
व्हिडिओ असा घे आडवा.
आडवा घे, आडवा.
और लड्डू तुम्हाला हा तुम्हाला द्यायचंय ते.
ये मत खाना इसमें से, ठीक है? खाना.
आपल्या इकडे किती बाई आमच्या वावरात जावं
ये सब बेटा, वो आंटी ने
आम का
व्हिडिओ करायचे. मला जास्त थंडी नाही लागत.
सगळ्यात पहिले.
मला जास्त थंडी नाही. सगळ्यांनाच थंडी, पण मला नाही.
काय झालं? फोटोशूट चालू
गणपती ठेवायला पाहिजे.
काय करू?
खाऊ घालशील का?
असंच हा.
नुसती मिसळ थोडी.
वडिलांची माया आणि आईची खुशी, सुदामरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सोन्याचा साज, सुशांतरावांचं नाव घेते, हळदी कुंकू आहे आज.
असं नाही कुठे गेला तरी.
महादेवाच्या मंदिरात समाया लावल्या तीनशे साठ, सुमित्रावांच्या जीवावर आहे माझा सौभाग्याचा थाट.
मकर संक्रांती करू ना. मकर संक्रांतीच्या दिव- दिवशी केली तिळाची पोळी. विनोद विनोदरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
महादेवाच्या पिंडाला बेल.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. सोपानरावांचे नाव सोपानरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
अंगणात होती तुळस,
सगळं मोबाईल.
पहिले होतो आई बापाची राणी, आता झालो गोकुळची राणी.
ए व्हिडिओ झाला.
अंगणात होती तुळस, सगळं मोबाईल. पहिले होतो आई बापाची राणी, आता झालो गोकुळची राणी.
तर तुम्हा सर्वांना आजच्या आपल्या व्हिडिओमधले डेकोरेशन वगैरे कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं देहरादूनमधलं हे आमचं तिसरं हळदी कुंकवाचा प्रोग्राम आहे, दरवर्षी आम्ही करत असतो. तर आज फर्स्ट डेला माझं आमच्या इथं हळदी कुंकू झालं आहे आमच्या क्वार्टरवरती, आणि आता उद्या सुषमाताईच त्यांच्या इथं राहील. असं एकेकीच्या घरी क्वार्टरवरती असं वेगवेगळ्या दिवशी हळदी कुंकू वगैरे राहतं. तर इथून पुढे तुम्हाला ब्लॉग बघायला नक्कीच भेटतील असे नवीन नवीन. तर तुम्ही आपल्या असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फौजी वाईफ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.